नमस्कार द्राक्ष बागायतदार मंडळी, कसे आहात? नक्कीच आता ऑगस्ट महिना संपला आहे आणि सप्टेंबर महिना चालू झाला आहे आणि आपल्या सटाणा आणि बोरी इंदापूर ह्या भागात तर छाटण्यांची लगबग देखील चालू झाली आहे. तुम्हाला मात्र आता आराम करून चालणार नाही, कारण सप्टेंबर महिन्यात मात्र तुमची छाटणीची लगबग मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होईल. परंतु सटाणा आणि बोरी इंदापूर ह्या भागात जवळजवळ 60 ते 70% छाटण्या देखील झालेल्या आहे आणि सप्टेंबर महिन्यापासून छाटण्यांची लगबग ही मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होणार आहे. मागे 2-4 महिने आपण जो काय आराम केला आहे तो आरामाच्या मोडमधून आपल्याला बाहेर होऊन अलर्ट मोडमध्ये आपल्याला जावा लागणार आहे. मित्रांनो, दरवर्षी आपण छाटणी करत असतो, कधी आपण आपल्या अनुभवानुसार दरवर्षी त्याच त्याच तारखा ठेवत असतो, तर काही आमची द्राक्ष बागायतदार मंडळी चांगल्या ब्राह्मणाकडे जाऊन ज्या पद्धतीने लग्नाचा मुहूर्त काढतो त्या पद्धतीने छाटणीचा देखील मुहूर्त आपण काढून मग त्या छाटण्या करत असतो. परंतु दरवर्षी आपण बघितलं असेल तर अर्ली बागांना आणि उशिरा छाटलेल्या बागांना हा चांगला रेट मिळतो, परंतु ज्या बागा आपल्या 20 फेब्रुवारी ते 20-25 मार्चच्या दरम्यान काढणीस येतात तिथे मात्र आपले रेट खाली पडतात आणि त्या ठिकाणी आपण काही करू शकत नाही. मित्रांनो, तुमची बाग ऑगस्ट सप्टेंबरमध्ये छाटलेली असो किंवा 15 ऑक्टोबर पण छाटलेली असो किंवा ऑक्टोबर एंडिंग नंतर नोव्हेंबर महिन्यात छाटलेली असो, ह्या तिन्ही स्टेजला अर्ली, मध्यम आणि लेट ह्या तिन्ही स्टेजला सरासरी खर्च हा 1.5 ते 2 लाख रुपये येतच असतो. परंतु मी 2 लाख रुपये खर्च करून मला 3 लाख मिळवायचे की मला 2 लाख रुपये खर्च करून 6 लाख मिळवायचे हा निर्णय मात्र आपल्या हातात नसतो, कारण बाजार नक्कीच मधल्या पिरियडमध्ये हे खाली येतं, ग्लट होते आणि आपल्याला त्या व्यापाऱ्याची दाढी धरून त्याच्या मागे फिरावं लागतं. तर अशा पद्धतीची गोष्ट ही लोकल मार्केटमध्ये दरवर्षी ही आपल्याला पाहावयास मिळते. परंतु इथे मात्र ही परिस्थिती कशी बदलायची याच्याविषयी मात्र आपण अजिबात विचार करत नाही. दरवर्षी सारखं आपण डोळे झाकून आपण मागच्या वर्षी एखादा दिवस मागे पुढे करून छाटण्या घेण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु मित्रांनो, आता मात्र ही काळजी सोडा. आता आपल्याकडे जगभरामध्ये हे माहितीचं युग आलं आहे. डाटा सायन्स ही ब्रँच मागच्या 4-5 वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये इंजिनिअरिंगला देखील शिकवली जाते आणि डाटाचं महत्त्व हे नक्कीच आपल्या लोकांना कमी आहे, मला पण कमी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु ह्या डाटाचं प्रॉपर ॲनालिसिस करून, माहितीचा त्याचं विश्लेषण करून ही जर माहिती आपल्याला शेतकरी बांधवांपर्यंत देता आली तर आपण नक्कीच ह्या ग्लट सिच्युएशनमधून बाहेर पडू शकतो. आणि जेव्हा माझी द्राक्ष हायेस्ट रेटला विकली जातील, जेव्हा जास्तीचा माल हा बाजारात येणार नाही त्यावेळेस मी माझी छाटणी घेईल असं जर तुम्ही केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच 2 लाख रुपये खर्च करून 6 लाख रुपयाची गॅरंटी तुम्हाला मिळू शकते. तर मित्रांनो, आता विचार कसला करताय, निर्णय तुमचा आणि मदत ग्रेप मास्टरची. आम्ही ह्या वर्षी आत्ताच एक नवीन फीचर खास तुमच्यासाठी आणले आहे की तुम्हाला तुमच्या परिसरातील किती टक्के छाटण्या झाल्या आहे, तुमच्या तालुक्यातील किती टक्के छाटण्या झाल्या आहे, तुमच्या जिल्ह्यातील किती टक्के छाटण्या झाल्या आहे आणि ओव्हरऑल द्राक्ष विभागामध्ये किती किती छाटण्या झाल्या आहे याचं ॲनालिसिस तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मिळणार आहे, ते सुद्धा ग्रेप मास्टर ॲपमध्ये. तुम्हाला ग्रेप मास्टर ॲप डाउनलोड करावं लागेल, तुमची माहिती, प्लॉटची माहिती भरावं लागेल आणि तुमची छाटणी तुम्ही केव्हा छाटणी करण्याचा विचार करत आहात. काही शेतकरी मंडळांनी छाटणी झालेल्या असतील, काही मंडळींनी इथेल मारून त्यांची छाटणी ही पक्की केली असेल आणि काही शेतकऱ्यांनी ऑक्टोबरमधल्या छाटणीचं प्लॅनिंग केलं असेल. त्या प्लॅनिंगचं देखील तुम्ही छाटणीचं विश्लेषण घेताना ती तारीख देखील तुम्ही टाकू शकता की तुम्ही संभावित तारीख तुमची ही असणार आहे. तर असा सगळा डाटा तुम्ही एकत्र केला, आप ग्रेप मास्टर ॲपवरती भरला तर त्याचं प्रॉपर असं ॲनालिसिस हे तुम्हाला आम्ही देणार आहोत, ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, की तुमच्या एरियामध्ये किती टक्के छाटण्या झाल्या आहे, हा माल केव्हा बाजारामध्ये येतोय आणि जास्तीचा माल जर जेव्हा बाजारात येतो तेव्हा आपले दर कोसळतात, आपण हतबल होतो, काही करू शकत नाही. जर तुमची जमीन चांगली असेल, तुमची व्हरायटी चांगली असेल आणि तुमच्या बागेचे पाने जर इंटॅक्ट असतील, हेल्दी असतील, चांगले असतील तर तुम्ही छाटणी ही मागे किंवा पुढे 8, 10, 15 दिवस नक्कीच सरकू शकता आणि कमीत कमी तुमच्या द्राक्षावर जो खर्च करता, 1 रुपया खर्च केला तर कमीत कमी 3 रुपये आपला आले पाहिजे, पण कमीत कमी 1 रुपया खर्च करून 2 रुपये कसे मिळतील या पद्धतीचं शाश्वत असं नियोजन हे माहितीच्या विश्लेषणाच्या आधारे, डाटाच्या आधारे तुम्ही नक्कीच करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही यासाठी ग्रेप मास्टर ॲप आत्ताच डाउनलोड करा. तुमची छाटणी भले तुम्ही 10 दिवसांनी करा, 15 दिवसांनी करा, 1 महिन्यांनी करा किंवा ऑक्टोबरच्या एंडिंग नोव्हेंबरमध्ये करा, पण तुम्ही तुमच्या छाटणीचं प्लॅनिंग काय करताय याच्याबद्दलची माहिती ग्रेप मास्टर ॲपमध्ये नक्की टाका, जेणेकरून आजूबाजूचे शेतकरी देखील तो डाटा बघून त्यांच्या छाटणीमध्ये काही मागे पुढे काही करता येतील का, बदल करता येतील का, जेणेकरून आपण 20 फेब्रुवारी ते 25 मार्च दरम्यान जी ग्लट येते तिच्यापासून आपण आपल्या बागेचा बचाव करू शकतो. मित्रांनो, कुठल्याही प्रकारची छाटणी असो, अर्ली, मध्यम किंवा लेटची छाटणी असो, त्या ठिकाणी आपल्याला रात्रंदिवस काम करावं लागतं. सकाळ दुपार आपल्याला तिथे काळजी करून प्लॉटचं ॲनालिसिस करून आपल्याला तिथे स्प्रे घ्यावा लागतात, खतं द्यावं लागतात, लेबरकडनं काम करून घ्यावं लागतं. कमीत कमी 1.5-2 लाखाचा खर्च हा हमखास करावा लागतो. परंतु आपल्या उत्पन्नामध्ये मात्र आपल्याला गॅरंटी नसते की मला 2 लाखामधून 2 लाख येतील की 4 लाख येतील की 6 लाख येतील, पण तो आपल्याला शाश्वत असं उत्पन्न घेण्यासाठी ही छाटणीची माहिती अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यासाठी ग्रेपमास्टरनं ॲपनं ही सुविधा तुमच्यासाठी आणलेली आहे. तर ह्या सुविधेचा नक्की फायदा घ्या. तुम्ही ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड करून ही छाटणीची माहिती नक्की टाका. तुमच्या गावातील इतर मित्रमंडळींना नक्की सांगा, नातेवाईकांना नक्की सांगा आणि ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड करून ही माहिती नक्की घ्या. ही माहिती 100% फ्री आहे. तुम्हाला हवामानाचा अंदाज फ्री आहे, तुम्हाला शेड्यूल फ्री आहे, तुम्हाला येणारे व्हिडिओ फ्री आहे, वेगवेगळे ब्लॉग्स फ्री आहे आणि तुम्हाला वेगवेगळे अलर्ट्स देखील फ्री आहे. हे सर्व माहिती तुमच्यासाठी संपूर्ण फ्रीपणे मोफत ग्रेपमास्टर ॲप तुम्हाला देत आहेत. फक्त तुम्हाला काही क्वेश्चन आन्सर, काही फोटो पाठवून काही माहिती घ्यायची असेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला अगदी नॉमिनल अशी फी द्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, आजच आपलं ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड करून घ्या आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.